जय श्रीराम. आज मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती शेअर करणार आहे, अयोध्येच्या राम मंदिराची विस्तृत विशेष माहिती. तर सुरुवात करूया. अशीच व विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला SUBSCRIBE करून घ्या, LIKE करा आणि SHARE करा. ओम श्रीराम जन्मभूमीचं मी आता तुम्हाला इथे पूर्ण माहिती देत आहे मंदिराची. हे मंदिर जे आहे हे परंपरागत नागरशैलीमध्ये बनवलं गेलेलं मंदिर आहे आणि मंदिराची जी लांबी आहे, पूर्व पश्चिम लांबी ही तीनशे ऐंशी फूट आहे. तीनशे ऐंशी फूट आहे. हे पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते मंदिराचं फोटो. तीनशे ऐंशी फूट याची लांबी आहे आणि त्याची जी च म्हणजे रुंदी आहे, रुंदी ती दोनशे पन्नास फूट एवढी आहे. आणि त्याची जी उंची आहे, उंची ती टोटल एकशे एकसष्ट फूट उंच आहे मंदिर. म्हणजे त्याची जी लांबी आहे पूर्व पश्चिम ती तीनशे ऐंशी फूट, रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकशे एकसष्ट फूट आहे. आणि तीन तीन मजली हे मंदिर बनवलं गेलेलं आहे आणि प्रत्येक मजल्याची उंची जी आहे ना ती वीस फूट आहे. आणि एकूण त्या पूर्ण मंदिराला एकूण तीनशे ब्याण्णव खांब आहेत आणि चौवेचाळीस दरवाजे आहेत पूर्ण मंदिराला. आणि याचं जे तळमजला आहे, भूतल तळमजला, तर ते जे गर्भगृह आहे तिथे प्रभू श्रीरामचंद्रांचं बालरूपाचं तुम्हाला दर्शन होईल. श्रीरामलल्लांचं तुम्हाला तिथे बालरूप बघायला मिळेल, श्रीराम दरबार बघायला मिळेल आणि दर्शन होणार आहे तुम्हाला प्रथम मजल्यावर. आणि एकूण त्याला पाच मंडप बनवलेले आहेत. पाच मंडप बनवले गेलेले आहेत मंदिराला. पहिला मंडप जो आहे तो आहे नृत्य मंडप, दुसरा मंडप जो आहे तो रंगमंडप, तिसरा मंडप जो आहे तो गूढ मंडप म्हणजे सभा मंडप, आणि चौथा मंडप जो आहे तो प्रार्थना मंडप आहे आणि पाचवा मंडप जो आहे तो कीर्तन मंडप आहे. असे एकूण पाच मंडप आहेत: नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप. असे पाच मंडप बनवले आहेत मंदिरात. आणि त्याचे जे खांब आहेत मंदिराचे आणि त्याचे जे भिंती आहेत त्याच्यावर कोरीव काम करून देवी देवतांचे चित्र काढले गेलेले आहेत. हे पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते मंदिराचं फोटो, झूम करून दाखवते. हे पहा, बारीक कोरीव काम करून देवी देवतांचे खांबावर आणि त्याचे जे भिंती आहेत मंदिराच्या त्याच्यावर चित्र बनवले गेलेले आहेत कोरीव काम करून बारीक.
आणि त्याचं जे प्रवेशद्वार आहे ते पूर्व दिशेला आहे. मंदिराचं जे प्रवेशद्वार दिसतंय ना, हे बघा, हे प्रवेशद्वार हे पूर्व दिशेला आहे. आणि त्याला एकूण बत्तीस पायऱ्या आहेत. बत्तीस पायऱ्या चढून तुम्हाला जावं लागणार आहे मंदिरामध्ये. त्याची उंची सोळा पॉईंट पाच फूट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिंहद्वारामधून प्रवेश होईल मंदिरात. सिंहद्वार आहे प्रवेशद्वार. हे पहा, मी जवळून दाखवते आहे प्रवेशद्वार. आणि जे काही दिव्यांगजन किंवा वृद्ध व्यक्ती असतील त्यांच्यासाठी पण इथे विशिष्ट व्यवस्था केलेली गेली आहे. त्यांच्यासाठी रॅम्प किंवा लिफ्टद्वारे त्यांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी विशिष्ट व्यवस्था केली गेलेली आहे मंदिरात. आणि मंदिराच्या चारी बाजूला ओटा बनवला गेलेला आहे. ओटा बनवला गेला आहे आणि त्या ओट्याची जी लांबी आहे ती टोटल लांबी जी आहे ना ती सातशे बत्तीस मीटर आहे. हे बघा हा ओटा, याची लांबी सातशे बत्तीस मीटर आहे. आणि त्याची जी रुंदी आहे ओट्याची ती चार पॉईंट पंचवीस मीटर आहे ओट्याची रुंदी. आणि हा जो ओटा आहे याच्या चारी बाजूला, चारी कोपऱ्यांवर, चारी कॉर्नरला वेगवेगळे देवाचे मंदिरं बनवलेले आहेत. म्हणजे जसं की एका जसं की भगवान सूर्याचं मंदिर बनवलं आहे, नंतर शंकर महादेवाचं मंदिर बनवलं आहे कोपऱ्याला, एका कॉर्नरला. नंतर एका ठिकाणी गणपतीचं मंदिर बनवलं आहे, एका ठिकाणी देवी भगवतीचं मंदिर बनवलं आहे. असं चारी मंदिराचे जे काही चार दिशाला चार कोपरे आहेत तिथे चार वेगवेगळ्या देवी देवतांचे मंदिरं बनवले. सूर्य सूर्यदेवतेचं मंदिर, शंकर महादेवांचं मंदिर, गणपतीचं मंदिर आणि देवी भगवतीचं मंदिर. असं चारी दिशांना चार वेगवेगळे देव देवी देवतांचे मंदिरं बनवलेले आहेत. आणि त्याची जी दक्षिण बाजू आहे मंदिराची, जी दक्षिण भुजा आहे, दक्षिण बाजू, तिकडे हनुमानाचं मंदिर बनवलं आहे. आणि जी उत्तर दिशा आहे, उत्तर उत्तर जी काही बाजू आहे मंदिराची, तिकडे अन्नपूर्णा मातेचं मंदिर बनवलेलं आहे. अशा पद्धतीने चारी दिशांना वेगवेगळ्या देवी देवतांचे मंदिरं बनवलेले आहेत मंदिराच्या चौफेर. आणि हे जे मंदिर आहे याच्या शेजारी पौराणिक कालचं सीताकूप पण बनवलं गेलेलं आहे. आणि ही जी श्रीराम जन्मभूमी अयोध्या मंदिर परिसर आहे याच्या प्रस्ता याच्या प्रस्तावित अजून अन्य मंदिरं पण यांनी इथे बनव बनव बनवलेले आहेत. जसं की महर्षी वाल्मिकींचं मंदिर, म्हणजे हे पण मंदिरं तिकडे त्याच्या आजूबाजूला बनवले जाणार आहेत. महर्षी वाल्मिकी, महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या असे ह्या पण यांची पण मंदिरं तिकडे परिसरात, मंदिराच्या परिसरात बनवली जाणार आहेत किंवा बनवलेली आहेत. आणि दक्षिणी आणि पश्चिमी जो भाग आहे, दक्षिणी आणि पश्चिमी भाग जो आहे ते नवरत्न कुबेर टिळक त्याच्यावर आहे. आणि शिवमंदिराचा पण जीर्णोद्धार केला जाणार आहे आणि रामभक्त जटायूची राजप्रतिमा पण इथे स्थापन केली जाणार आहे. अशी ही परिपूर्ण महत्त्वपूर्ण अयोध्या राम मंदिराची, अयोध्या राम म मंदिर जन्म अयोध्याच्या रामजन्मभूमीच्या मंदिराची माहिती मी तुम्हाला आज इकडे शेअर केलेली आहे. अशीच असेच विविध व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, thanks for watching. Jai Shriram. Shriram जन्मभूमी चं उद्घाटन बावीस तारखेला होणार आहे. राम श्रीरामांचं आगमन त्या दिवशी ते तिथे विराजमान होणार आहेत बावीस तारखेला, बावीस जानेवारीला. बावीस जानेवारीला सर्वांनी आपल्या घरामध्ये दीपोत्सव साजरा करायचा आहे, पणत्या लावायच्या आहे आणि दिवाळी साजरी करायची आहे. Thank you, thanks for watching. Please subscribe my channel. Subscribe please subscribe, like आणि शेअर माय चॅनल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी विविध विषयावरील. Thank you, thanks for watching.